कारण यांना काहीही करून वैदिक धर्मसत्ता अस्तित्वात आणायची आहे. वैदिक धर्मसत्ता अस्तित्वात आणायची असेल तर जे हिंदू आहेत त्या हिंदूंचे जे महापुरुष आहेत, महानायक आहेत, त्यांचं एक तर अपहरण तरी करायचं, त्यांना पळवून न्यायचं आणि त्यांच्यावर संघाचा बुरखा चढवायचा. सध्या एक फार मोठा डाव चालू आहे. सावित्री अहिल्याबाई होळकरांची, अहिल्यादेवी होळकरांचं हे 300 वर्ष यंदा पूर्ण होत आहे जयंती, त्यांच्या जन्मतिथीप्रमाणे हे 300 वर्ष होत आहे. सगळ्यात जास्त कार्यक्रम कोण घेतोय? संघ घेतोय. आपल्या बहुजनांना कोणी अडवलंय का? नाही अडवलेलं. पण आपण त्या प्रमाणात घेत नाही. मग त्यांनी अहिल्यादेवी होळकरांना एक साध्वी, एक धार्मिक महिला, हिंदू राष्ट्र बनवणारी महिला अशा स्वरूपात प्रोजेक्ट करून ढिगाणे कार्यक्रम घेत आहेत. ते असं करू शकतात याचं कारण असं आहे की ते संघटित आहे. आणि आज आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही असे कसलेही प्रयत्न करत नाहीत. अहिल्यादेवींनी आयुष्यात जी काही त्या मुत्सदीपणा केला, पराक्रम गाजवला, तलवार गाजवली, हे जे त्यांचे खरे आणि राष्ट्र उभारणीचा प्रयत्न केला, त्या राष्ट्रमाता आहेत, त्या काही हिंदू राष्ट्रमाता नाही आहेत, त्या काय फक्त हिंदू धर्मासाठी नाही जगल्या. त्यांच्या जो मेन बॉडीगार्ड होता तो शरीफ भाई म्हणून होता. आणि अहिल्यादेवींनी ज्या वेळेस रामपुरा संस्थांवर आक्रमण केलं चंद्रावतांच्या विरुद्ध लढण्यासाठी, त्यावेळेस शरीफ भाई त्या युद्धामध्ये सामील होता. हे का नाही तुम्ही सांगा? कारण तुम्हाला मुस्लिम द्वेष करायचा आहे, तुम्हाला दलित द्वेष करायचा आहे आणि बहुजनाचे नायक हडप करायचे आज आणि नंतर त्यांना दूर करायचं, आणि ज्यांना अपहरण करता येत नाही त्यांना अवमूल्यन करायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचं असं करता येत नाही, त्यांना हिंदू साम्राज्यवादी म्हणता येत नाही. ते हिंदवी साम्राज्य होतं. हिंदवी साम्राज्यामध्ये इथल्या लोकांचं साम्राज्य, ते फक्त हिंदूंचं नसतं, कारण इथं त्यावेळेस हिंदूच नव्हते फक्त शिवाजी महाराजांच्या काळात. पण हिंदवी शब्दाचा हे हिंदू करून टाकतात आणि हिंदू साम्राज्य म्हणतात. म्हणजे हे मन कलुषित करणं आणि लोकांच्या मनामध्ये हळूहळू हळूहळू हळू एक तर व्यक्तिमत्वच बदलणं, समग्र व्यक्तिमत्वच बदलून टाकणं, जसं रामाचं केलं, कृष्णाचं केलं, त्यांचे अपहरणच केलं अवतार म्हणून. आणि आज आपले हातातले एक एक महापुरुष सुटत चालले आहेत, अहिल्यादेवी होळकर आता सुटत चाललेले आहेत आणि आपण ते डोळ्याने बघत बसलोय. हा बहुजनांचा मूर्खपणा आहे.